नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला मोठ्या प्रमाणात अर्ज करत आहेत. पण हा अर्ज करताना महिलांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. मित्रांनो, याच अडचणी कमी व्हाव्यात यासाठी राज्य सरकारकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. 13 जुलै 2024 रोजी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. माझी लाडकी बहीण योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. याच निर्णयात लाईव्ह फोटो संदर्भात मोठा बदल करण्यात आला आहे. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता फोटोचा फोटो काढता येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे आणि सुलभतेने व्हावी याबाबत या योजनेच्या अटीत आता नव्याने सुधारणा करण्यात आल्या आहेत. मित्रांनो, या योजनेसाठी महिलांना वेगवेगळ्या पद्धतीने फॉर्म भरण्याची सोय करून देण्यात आली आहे. महिला नारी शक्ती पोर्टल या वेगवेगळ्या माध्यमातून हा अर्ज करू शकतात. याआधी महिलांना अर्ज करताना आपला लाईव्ह फोटो द्यावा लागायचा, पण आता नव्या निर्णयाअंतर्गत तशी गरज भासणार नाही. मित्रांनो, नव्या शासन निर्णयात नेमकं काय आहे? तर मित्रांनो, नव्या शासन निर्णयाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरणे सोपे व्हावे यासाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, या निर्णयाअंतर्गत आता योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजेच आता महिलांना फॉर्म भरताना आता स्वतःचा लाईव्ह फोटो देण्याची गरज नाही. मित्रांनो, 31 ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, महिलांना 31 ऑगस्टपर्यंत या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन राज्य सरकारतर्फे करण्यात आले आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रति महिना 1500 रुपये देण्यात येणार आहेत. मित्रांनो, या योजना फक्त आगामी निवडणुकीपुरती राबविण्यात येणार आहे असा दावा विरोधकाकडून केला जात होता. पण मित्रांनो, ही योजना आगामी काळातही चालूच राहील, ती निवडणुकीनंतर बंद केली जाणार नाही असे स्पष्टीकरण राज्य सरकारने पावसाळी अधिवेशनात दिले आहे. तर मित्रांनो, हे होते माझी लाडकी बहीण योजनेच्या काही बदल झाले त्याबद्दलचे महत्त्वाचे असे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही बातमी तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन शासनाच्या योजनेबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.